यशोमती मैया से बोले नंदलाला, राधा क्यों गोरी मैं क्यों काला.
पतलू दादा पण नाही आहे. पतलू दादा कुठेतरी गेला आहे बाहेर किंवा मळ्यातच खेळत असेल तो पण. पण आता आपल्या झाडाला खूप चिक्कू आहे आणि तिथे जाऊन मी चिक्कू खातो मस्तपैकी.
मोटू
अरे बापरे, मम्मी पण इथेच आहे चिक्कूच्या झाडाखाली.
इकडे ये बरं.
मम्मी काय ग?
या बाळाला झोका दे, मी तोपर्यंत आहे ना.
मी एक दोन चिक्कू खाल्ले असते ना ग इथे.
हा चिकू कुठं तोडीत बसतो, चिकू कच्चे आहे अरे ते.
हे बघ किती चिक्कू. बरं मम्मी जा तू घरात काय काम आहे तू कर, मी झोका देतो.
हा जा झोका, हा झोका दे. हा हळू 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 पडू नको, दे झोका, मी चालले घरी.
ग मम्मी पडलो असतो ना ग मम्मी मी.
हा
हो जा मम्मी. हे बाळ कधी झोपेल काय माहिती. मी तरी चिक्कू तोडायला म्हणजे झाडावर चढता येतं, चढून येता हा काठीने तरी तोडतो मग ते चिक्कू मी. मम्मी पण नाही आता इथे आहे ना. <laughs> बाळा, बाळ झोपलं का ग? झोपलंय वाटतं.
मोटू, ए मोटू, मोटू,
अरे पतलूचा आवाज आलाय मला. पतलू ओरडतोय, मम्मी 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 इकडे, मम्मी लवकर ये.
काय रे मोटू, काय झालं?
अगं मम्मी मला इकडून पतलूचा आवाज येतोय, तो का ओरडतोय काय माहिती, चल बरं लवकर.
अरे काय मोटू, तुला मला घरी सुद्धा जाऊन नाही दिलं, 2च मिनिटं तुला झोका द्यायला लावलं ना.
अगं मम्मी पतलू, अगं ते बाळ झोपलंय, जाऊ दे तू चल. मग पहिलं पतलू का ओरडतोय ते बघू, चल पुढं चल चल चल.
चल बरं चल, हळूहळू चल बाबा.
हो चल, घाबरू नको, चल मी आहे, चल.
ए मोटू,
हे बघ किती ओरडतोय तो. पतलू
लवकर ये ना.
पतलू काय झालं? चल मम्मी.
मोटू,
काय झालं
मोटू,
पतलू का ओरडतोय तू इथे? अरे बापरे, इथे ते पपईचं झाड आहे. काय झालं पतलू?
माझ्या डोक्यात पपई पडली.
अरे बापरे, लागलं. अरे बापरे मम्मी, अरे याच्या डोक्यात रक्त निघायला लागलं खूप.
आ, आ. मम्मी,
मम्मी
काय झालं रे?
पपई पडली,
हा
मम्मी आता
पपई पडली.
ये बापरे बाई, लागलं तुला?
इथं सेंटर
आ, लाल झालं इथं.
लोक जाऊ दे जाऊ दे, रक्त आहे तिथे माझा ऐक.
बाई ए मोटू ऐक ना, मी आहे ना तर याला दवाखान्यात घेऊन जाते.
चल मग जाऊ आपण.
हा तू पण येतो का?
मम्मी
हो मी येतो ना मम्मी, चल.
चला चला आपण दवाखान्यात जाऊ.
चक्कर येऊ राहिले
अरे
अरे अरे
मम्मी,
हळूहळू
हळू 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 हळू.
चक्कर येऊ राहिले
पतलू चल.
अरे आपण दवाखान्यात जाऊ, डॉक्टर पट्टी करतील, मग तुला बरं वाटेल.
मम्मी खूप मोठी पपई त्याच्या डोक्यात पडली वाटतं.
हा ना म्हणूनच हळूच हळूच हळू हळूच
मम्मी, चक्कर चक्कर येऊ राहिले.
हळू अरे इकडे
हळूच ये, हळूच ये, हळूच ये.
पतलू हळूहळू चल, मम्मीचा हात धर.
हा,
हळू चल हळू चल हळू चल
अरे मम्मी त्याला चक्कर येते वाटतं.
चल, हळू ये हळू ये. चक्कर येते ना त्याला, ते डोक्याला मार लागला नाही त्याच्यामुळे चक्कर येऊ राहिली.
चला चला लवकर चला, डॉक्टर असेलच आता.
हा असेल मग 4 वाजता आता डॉक्टर आल्या.
हो म्हणजे पट्टी मारतील ते डॉक्टर.
हा हा चला चला
लवकर चला.
चल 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 चल, खूप त्रास होतोय त्याला.
चला चला. हा ना.